सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली ही तिची बॅग घेऊन अर्जुनसोबत हनीमूनला जाण्यासाठी निघते. तर लगेच कल्पना ही अर्जुन आणि सायलीला साखर देते. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की मावशी मला सुद्धा साखर दे ना, कारण मी सुद्धा त्यांना सोडवायला चाललोय. आणि ते ऐकून सर्वजण हसू लागतात. प्रताप म्हणतो की अर्जुन, तिथे काही जर तुला लागलं तर विश्वनाथला सांग, तो तुमची तिथे सर्व काळजी घेईल असे प्रतापने बोलताच अर्जुन म्हणतो की हो, मी सांगेल विशू काकांना. आणि लगेच आता अर्जुन आणि सायली प्रताप आणि कल्पनाच्या पाया पडून निघू लागतात. तर आता कल्पना आशीर्वाद देते की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तेव्हा लगेच अर्जुन सायलीकडे बघतो. कल्पना म्हणते की बरं आठ नको, एक तरी छान गुटगुटीत बाळ होऊ दे. तर चैतन्य म्हणतो की झालं आता. अश्विन म्हणतो की तिथे भरपूर फोटो काढा आणि आम्हाला पाठवत राहा बरं का. तर अर्जुन म्हणतो की हो हो. तर अस्मिता म्हणते की अर्जुन, अरे आता तू हनीमूनला चाललाय आणि कामाचंच बोलशील का, काय हे? तर लगेचच अर्जुन म्हणतो की जे बिनकामाचे असतात ना त्यांना नेहमी असंच वाटतंय. तर लगेच अस्मिताला राग येऊन अस्मिता आतमध्ये निघून जाते. प्रताप म्हणतो की कधी सुधारणार ही मुलगी काय माहिती. आणि दरवाजात येऊन अर्जुन सायलीला कल्पनासोबत सगळेजण निरोप देतात. इकडे आता तन्वी सुद्धा तिचे आवरून बॅग भरून निघालेली असते. तेवढ्या सुमन एक पिशवी तन्वीला देते. तन्वी म्हणते यात काय आहे? सुमन म्हणते की खाऊ आहे आणि तुझ्या मैत्रिणींना सुद्धा दे बरं का तिथे. तर लगेच विचार करत तन्वी म्हणते की अर्जुनला सुद्धा देईल आणि सायलीला सुद्धा देईन. तन्वी म्हणते की बाबा, तुम्ही आणि विपुल मला शिक्षणासाठी किती सपोर्ट करताय आणि तुमच्यामुळेच मला राजस्थानला जाता येतंय. तन्वी म्हणते की तिथे जाऊन मी पारंपरिक कपडे बघेन ना, मला खूप छान वाटेल. तर रविराज म्हणतो की तुला जे हवंय ना तेच तू कर. विपुल म्हणतो चल तन्वी, मी तुला बस स्टँडवर सोडतो. तर तन्वी म्हणते नाही नको, आम्ही मैत्रिणी मिळून जाणार आहोत ना. तर रविराज म्हणतो की बरं ठीक आहे. तर तन्वी तिची बॅग घेऊन निघून जाते. इकडे आता प्रताप, अश्विन, कल्पना बसलेले असतात. तर अश्विन म्हणतो की सायली वहिनी हनीमूनला जाताना लाडू चिवडा बनवत होती आणि सर्वजण हसू लागतात. दरवाजातून कुसुम येऊ का असा आवाज देत तिथे येते. कल्पना म्हणते की बऱ्याच दिवसांनी आल्या कुसुमताई. तेव्हा कुसुमताई म्हणते सहजच आले, पण सायली बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे राहत होती ना, तेव्हा मला करमतच नव्हतं. तेवढ्यात विमल कुसुमला चहा देते. तर कुसुम म्हणते कुठेही सायली, जरा बोलावता का तिला? ते ऐकून विमल म्हणते की वहिनी, सायलीताई यांना सांगायला विसरले असतील का? तर कुसुम म्हणते काय सांगायला? तर कल्पना म्हणते की अर्जुन आणि सायली हनीमूनला गेले. तर कुसुमला ते ऐकून मोठा धक्का बसतो. पटकून उठून उभा राहत कुसुम म्हणते की नाही, मला निघावं लागेल, अर्जंट मला एक काम आठवलं ते करायचंय. इकडे आता तन्वी कारमध्ये बसून अस्मिताला फोन करते आणि म्हणते की अर्जुन आणि सायली निघालेत का? तर अस्मिता म्हणते हो, आणि मी सायलीला घाबरवण्याचं सुद्धा काम केलंय बरं का तू तन्वी, तेव्हा तू तिथे जाऊन आपलं काम कर.
अस्मिता म्हणते, मी तिला एवढं घाबरवलं ना, ती आता अर्जुनच्या जवळच जाणार नाही. मला वाटलं होतं ती हनीमूनचा प्लान कॅन्सल करेल, पण तिने तसं काही केलंच नाही. अस्मिता म्हणते की तिथे जाऊन तू एक काळजी घे बरं का, ते रेस्टॉरंट ना डॅडच्या ओळखीचं आहे, तेव्हा जे काय करशील ते काळजीपूर्वक कर. इकडे आता लगेचच हॅपी जर्नी अशी करत तन्वी हनीमूनला जाण्यासाठी निघते. इकडे आता अर्जुन सायली चैतन्यसोबत कारमधून जात असताना अर्जुन आणि सायली हे गुपचूप बसलेले असतात. तेवढ्यात चैतन्य त्यांच्याकडे हसत म्हणतो की अरे, तुम्ही काय मौनव्रत धारण केले की काय आणि तुम्ही हनीमूनला चालले, थोडं हसा. तर लगेच तेवढ्यात सायलीला कुसुमचा फोन येतो. तर लगेच अर्जुन तो फोन स्पीकरवर टाकायला सांगतो. तर कुसुम म्हणते की सायली, तू त्या चिडक्या बिब्यासोबत हनीमूनला चालली की काय? तेव्हा अर्जुनला कुसुमचा राग येतो. कुसुम म्हणते की अगं, तो निर्लज्ज आहे, पण तू तुझी लाज सोडली का? तुला मला सांगावंसं नाही वाटलं का? सायली म्हणते की मी तुला सांगणारच होते कुसुमताई. तर लगेच कुसुम म्हणते की पण काय, जगातले फोन काय बंद पडले की काय? तुझ्या घरी आले मी आणि मग मला समजलं हे. तर कुसुम म्हणते की कुठशी का आली तू? तर सायली म्हणते की त्या बस स्टँड समोर आले. तेव्हा कुसुम म्हणते, तिथेच थांबा, मी आलेच. तेवढ्यात मागून कल्पना कुसुमताई असे कुसुमला मोठ्याने हाक मारून तिथे येते. तर लगेच कुसुम ही मोबाईल तिच्या हातात ठेवते. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा मोबाईलमध्ये कल्पनाचा आवाज येतो आणि अर्जुन विचार करत म्हणतो की आता मेलोच. कल्पना म्हणते की अहो, सायली हनीमूनला गेली म्हणून तुम्ही चिडलात का? पण अगोदर सायलीला हे काहीच माहीत नव्हतं, म्हणून कदाचित तुम्हाला तिने सांगितलं नसेल. कुसुम म्हणते की मला एक काम आठवलं म्हणून मी निघाले आणि सायलीचं काय, ती तिच्या नवऱ्याच्या मागे पुढे करते ना, तेव्हा तर मी तरी काय बोलू. कल्पना म्हणते की ते पोहोचले ना मग मी नक्की तुम्हाला त्यांना फोन करावायला सांगेल. तर कुसुम म्हणते हो हो. तर कुसुम म्हणते की चला मग मी निघते. आणि पुढे जाऊन कुसुम पुन्हा सायलीला मेसेज करून सांगते की खबरदार तिथून हल्लात तर. लगेच सायली विचार करत म्हणते की म्हणजे कुसुमताई इथे येते. तर अर्जुन डोक्याला हात लावतो. इकडे आता महिपत आणि साक्षी बसलेले असतात. तर साक्षी म्हणते की का हो अण्णा, कोणाचा हिशोब करता? अण्णा म्हणतात की त्या अर्जुन सुभेदाराच्या पापाचा हिशोब करतोय. साक्षी म्हणते की अण्णा, तुम्ही कशाला यामध्ये पडताय? मी आणि प्रिया त्या अर्जुनला कोंडीत पकडायला समर्थ आहेत. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात की कोंडीत पकडायला दोन भिंती नाही तर चार भिंती एकदम पॅक बंद असायला हव्यात. तर आता साक्षी म्हणते की अण्णा, मी तुमच्या पाया पडते, पण प्लीज आता काही कॉम्प्लिकेशन वाढवू नका. महिपत म्हणतो की हा महिपत काय शांत बसायला नाही आला, मी त्या अर्जुन सुभेदाराला भीक मागायला लावणार आणि त्यासाठी माझा हुकमाचा एक्का कोण असणार आहे माहीत आहे का? त्याचा बाप. तर साक्षी म्हणते ठीक आहे, तुम्ही काय माझं ऐकणारच नाहीत.
महिपत म्हणतो की त्या अर्जुनला मान वर करता नाही आली पाहिजे आणि तुम्ही दोघींनी तर त्याला बेशुद्ध केलेलेच असेल, मग त्याला मी मारीन. लगेच अण्णा हसतो. तर साक्षी म्हणते की हसल्यावर अण्णा तुम्ही किती क्यूट दिसता आणि मग मला पुढची चाल खेळायला आनंद मिळतो. इकडे आता अर्जुन, चैतन्य आणि सायली कारच्या बाहेर येऊन कुसुमची वाट बघू लागतात. बराच वेळ झाल्यानंतर चैतन्य म्हणतो की आता जर अजून वेळ लागला ना तर ट्रेन मिस होणार. आणि मग अर्जुन म्हणतो गेला मग आमचा हनी, आणि लगेच म्हणतो फ्रेंड्स मून. ताबडतोब आता कुसुमताई ही ॲटो रिक्षातून तिथे येते आणि अर्जुन सायलीसमोर येत म्हणते की काय कल्पनाताईने सरप्राईज दिलं म्हणून लगेच निघाले हनीमूनला, तुम्ही काय तुमच्या लाजा विकून खाल्ल्या काय? सायली म्हणते की कुसुमताई हळूच बोल. कुसुम म्हणते की त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अर्जुन सुभेदारा लिहिलं नव्हतं हनीमूनला जाण्याबद्दल. तर सायली म्हणते की आईनी तयारी केली तेव्हा त्यांच्यासमोर आम्हाला काहीच बोलता नाही आलं. तर कुसुम म्हणते की कसं हा चिडका बिब्बा एरवी तर किती तोंड वाजवतो, मग तिथे का नाही वाजवलं त्याने तोंड? कुसुम म्हणते की दरवेळेस चूक तुझीच असते, पण आता बस झालं, हे हनीमून प्रकरण मी खपून घेणार नाही. तर चैतन्य आता कुसुमताईला शांत करावं लागतो. तेव्हा कुसुमताई म्हणते की तू इथे काय करतोयस आणि तूही यांच्यासोबत चाललाय का? तर चैतन्य म्हणते नाही हो. चैतन्य म्हणतो मी तर फक्त यांना सोडवायला चाललो, पण खरंच या दोघांचा नाविलाज झालाय. कुसुम म्हणते की ठीक आहे, मग मी सुद्धा तुमच्यासोबत येते. तर अर्जुन म्हणतो की मग मामा जर तुमच्या घरी तुमची विचारपूस आणि चौकशी करायला आली तर काय करायचं? कुसुमताई म्हणते की तिथल्या हॉटेलात माझ्यासाठी आणि सायलीसाठी वेगळी खोली घ्या. तर सायली म्हणते की अगं कुसुमताई, आम्ही ज्या हॉटेलमध्ये चाललो ना ते हॉटेल बाबांच्या ओळखीचं आहे, तेव्हा जर काही चूक झाली तर लगेच त्यांना कळेल. तर टाळ्या वाजवत कुसुमताई म्हणते की या वकील सुभेदाराने तर तयारी अगदी व्यवस्थित करून ठेवली. तर अर्जुन म्हणतो की हनीमूनला जाणे काय माझी हॉबी नाही आहे, तुम्ही वाटेल ते आरोप करू नका कुसुमताई माझ्यावर. सायली म्हणते की अगं तू जर आली ना तर सगळ्यांना संशय येईल कुसुमताई. तर कुसुमताई म्हणते ठीक आहे, पण चिडक्या बिब्ब्या तू सायलीपासून लांब राहायचं बरं का. तर अर्जुन पुन्हा दात ओठ खाऊ लागतो. रागाने अर्जुन म्हणते की ओके, 4 फूट नाही 8 फूट लांब असेल. तर कुसुमताई सायलीला म्हणते की मला सतत video कॉल करत राहायचा. तर लगेच कुसुमताई म्हणते की ॲडव्होकेट वकील अर्जुन सुभेदार जरा कान उघडे ठेवून ऐका. तर लगेच अर्जुन कानाला हात लावून कुसुमताईचे बोलणे ऐकू लागतो. तर कुसुमताई म्हणते की तिथे जर तुम्ही काही मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न केला तर मी सरळ तुमच्या घरी जाऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या सर्व लग्नाविषयी सांगेन. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली हे माथेरानला येतात. तर तिथले मार्केट बघून अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात. तेवढ्यात सायली ही अर्जुनला हाक मारते. तर अर्जुन पाठीमागून सायलीसाठी घोडा घेऊन येतो आणि म्हणतो की सायली, आज हा अर्जुन तुम्हाला सगळे माथेरान फिरून दाखवणार आहे. आणि लगेच अर्जुन सायलीला घोड्यावर बसवतो आणि प्रेमाने अर्जुन आता सायलीला सगळे माथेरान फिरवतो. त्यानंतर आता अर्जुन सायलीला नदीकाठी घेऊन येतो. तेव्हा ती नदीतले पाणी बघून सायली खूप खुश होते, पण त्यावेळेस दगडावर पाय ठेवलेला सायलीचा पाय घसरतो आणि सायली पडू लागते. तेव्हा पटकन अर्जुन सायलीला आपल्याकडे ओढून आपल्या मिठीत घेतो तर आणि अर्जुन आणि सायली प्रेमाने एकत्र आलेले असतात. तर कसे वाटले अर्जुन सायलीचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.